तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कंपनीच्या साठी पाण्याची सोय करायची होती आणि ही सोय करण्यासाठी इथं पानाडे आणलेले आहेत आणि पाणी बघायचं चाललेलं आहे. संपूर्ण प्लॉटमध्ये पाणी फिरून बघितलेलं आहे आणि इथं आता आपल्याला पॉईंट सापडलेला आहे. इथं ते सर्च करतायत बघा, ते संपूर्ण त्यांचं चाललेलं आहे. हे सायन्स कुठलं त्यांच्याकडे जे आहे नॉलेज, त्या नॉलेजच्या मदतीनं ते इथं पाणी शोधण्याचं काम करतायत. इथं पॉईंट सापडलेला आहे त्यांना. तर यांच्याकडून आपण बाकीची माहिती सुद्धा जाणून घेणार आहे. याच्या पाठीमागचं सायन्स काय असतं, हे नॉलेज काय आहे त्यांच्याकडे, त्यांनी ओळखतात कशा लाईनी, त्याच्यानंतर त्या लाईनची खोली, त्याच्यातून येणारा पाण्याचा फ्लो किती आहे, हे सगळं माहिती नॉलेज आपल्याला देतात आणि त्याच्यानंतरच हे या ठिकाणी बोर मारतात. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की पाण्याचं जे पानाडे असतात आणि ते पाणी बघत असताना ज्या साधनांचा वापर करतात ती साधनं ऑटोमॅटिक हलतात का, का ती मॅन्युअली म्हणजे जो पानाडे आहे तो स्वतः हलवतो का, याच्याबद्दलच्या अंधश्रद्धा वगैरे बऱ्याचशा गोष्टी आहेत. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये बरेचसे वेगवेगळे प्रश्न येतात. पण या सर्व प्रश्नांवरती आपण आज यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहे की हे नक्की असतं काय, याच्या पाठीमागचं सायन्स भौतिकशास्त्र काय आहे, हे यांच्याकडून संपूर्ण जाणून घेणार आहे. की सगळे शेतकरी म्हणतात, इतर लोक सुद्धा म्हणतात की याच्यामध्ये अंधश्रद्धा आहे, अंधश्रद्धा असतात का, तर या संदर्भातली माहिती यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार, आपली शेतकरी मित्रांना ओळख करून द्या.
नमस्कार, मी भरत यशवंत चव्हाण.
तुम्हाला यातली आवड कशी निर्माण झाली?
आवड म्हणजे मी स्वतः माझ्या रानात एक पॉईंट घेतला, तिथं दुसरा पानाडी आणलेला, तिथं फेल गेली.
हम्म बर, किती वर्षापूर्वी?
त्यानंतर दोन हजार बहुतेक आठ साल
दोन हजार आठ साली.
हां त्यावेळी आणलेला. त्यावेळी काय आमच्या काय आम्हाला यश आलं नाही.
हम्म
आम्ही नंतर परत मग म्हटलं हे काय नक्की होते बघूया आणि आपणच बाय जरा थोडंसं वाईट ह्यात लक्ष घातलं म्हणजे बाय बरं पडेल.
हा हा
म्हणजे ह्या ह्या हेतून काय होईल की शेतकऱ्यांचे बोर जे फेल जातात, नुकसान होते, ते बाय जरा कमी होईल.
नुकसान होते, बरं.
या हेतून परत आम्ही जसं शिकत शिकत गेलो म्हणजे डाउजिंग पद्धतीनं ते बघितलं जाते तसं त्या पद्धती आम्ही यूज केल्या.
हम्म हम्म
युट्यूब वगैरे चॅनल आहेत, मार्गदर्शन त्यांचं लाभतंय आणि ते बघत बघत जात असताना जसं जसं आपल्या पण थोडंसं गुरुत्वाकर्षणचा काहीतरी विषय असल्यामुळं ते आपल्या हातात व्हायला लागल्यामुळं ते परत आपण पुढे कंटिन्यू चालू ठेवलं.
होय. हम्म आता
जवळजवळ आता सोळा वर्ष झालं पाणी आम्ही बघतोय, बऱ्यापैकी रिझल्ट चांगला बसतोय.
हम्म
काय काय ठिकाणी एखाद्या अपवाद एखादी बोर फेल जाते असं पण काय नाही, पण जे आहे ते आम्ही आपलं सांगून व्यवस्थित काम
एखादी तेवढं होतच तेवढं. हो, सगळ्यांना जी माहिती आहे ती दिलीच पाहिजे व्यवस्थित.
दिले पाहिजे. हो,
पाणी कुठं लागणार आहे काय. आता हे ना आपण कोणकोणत्या कार्यांमार्फत हे चेक करता पाण्याचं?
एल रॉड आहे ते पंचधातूचे तांब्याचे आणि नारळ आणि व्याकराची काडी, मग ती पिरवीची असेल, तुतीची असेल किंवा निगडीची असेल.
पंचधातू. हा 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 आता याच निवडण्याचं कारण म्हणजे लवचिकता असते त्याच्यामध्ये.
लवचिकता असते आणि जेवढे जास्त आपले प्रयोग होतील तेवढे चांगलं पाणी बघण्याचे कुठंतरी प्रयत्नातून आपल्याला यश शेतकऱ्यांना मिळेल.
त्याच्यासाठी मेथड जास्त आपण यूज करतोय, नाही तर बाकीचे यूज थोडंसं कमी राहतात.
होय, मेथड म्हणजे सगळ्या गोष्टी वापरून म्हणजे एकावर विश्वास नसेल तर इतर गोष्टींमधून सुद्धा आपण
हा हा म्हणजे फिक्स जिथं आपल्याला फिक्स पॉईंट काढायचे आहे तिथं त्या पद्धती जर चांगल्या काम करत असतील तर त्याचा उपयोग आपल्याला होईल आणि नंतर आपल्याला शेतकऱ्यांना सुद्धा त्याचा यूज कसा होईल, चांगलं काम करता येईल कसं, ह्याच्यावर जास्त आम्ही आपलं भर घातलेले, त्यामुळे ते आम्ही जास्त मेथड यूज करतोय.
हम्म हम्म तुम्हाला याच्यामधला अनुभव कसा कसा येतो? म्हणजे हे आता जर तुम्ही वस्तू वापरताय त्या वस्तू ज्या गुरुत्वाकर्षणाला विरोध करतायत मग तो कशामुळे होते असं?
विरोध नाही, गुरुत्वाकर्षणाचाच हा विषय आहे, विरोध नाही.
हा, पण त्या पॉइंट वरतीच आल्यानंतर ना त्या वस्तू रिव्हर्स होत आहेत.
त्या हा ते चुंबकीयचा विषय असणार, गुरुत्वाकर्षणाचा विषय आहे तो. त्या लाईनवर आम्ही गेलो की ते बरोबर तिथे ऑटोमॅटिक सिग्नल देतेच.
हम्म बरोबर. आता याच्यामध्ये मित्रांनो बघायला गेलं की ह्यांच्या हातून उचलते म्हणून आम्ही पण सगळ्यांनी आम्ही ट्राय करून घेतला, आम्ही फ्रेंड्सने आम्ही मिळून तो ट्राय करून बघितला तर आमच्याही हातामध्ये ते पंचधातू फिरतायत, नारळ उचलला जातोय किंवा या नारळावरती बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये की आपण बसून फिरलेलो आहे ते सुद्धा फिरतंय. तर याच्यामध्ये सायन्स खूप मोठा आहे, यांनी सांगितलेलं आहे की यांच्या अनुभवातून यांनी शिकलेलं आहे. आणि सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे सुरुवातीला यांनी यांच्या शेतामध्ये बोर मारली आणि त्या पानाड्यांकडून ज्या मारली होती ती फेल गेली. तर यांनी एक संकल्प ठेवला की आपल्याच जे नुकसान झालं ते इतर शेतकऱ्यांचं झालं नाही पाहिजे, इतर लोकांचं झालं नाही पाहिजे, त्यासाठी हे शिकत गेले, त्याच्यातून अनुभव घेतला आणि आज आजपर्यंत किती लोकांचं यशस्वी तुम्ही पाणी शोधून दिले?
जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के रिझल्ट चांगला पडलाय, जवळजवळ गेलोय, नव्वदच्या पण घरात गेलोय.
होय,
अपवाद हा शंभर टक्क्याच्या आसपास म्हणता येईल, तसं काय नाही एवढा विषय, पण एका वर्षाला एका काठी एखादी बोर फेल जाते.
शंभर टक्के. एखादी बोर फेल जाणं साहजिकच आहे, तेवढं प्रत्येक गोष्टीमध्ये होत राहतं. इतर जमिनीचा दोष असतील.
मग ते ते पण आम्ही आता प्रयत्न करून ते पण शक्यतो टाळायचा प्रयत्न करतोय की फेल नाहीच गेली पाहिजे, ह्यासाठी प्रयत्नातून आहे आम्ही.
होय,
बघूया कसं कसं यश येते त्याच्यावरती.
तुम्ही कुठेपर्यंत जाता?
सगळं काय आपल्या पण म्हणजे हातात नाही ना, काय काय म्हणजे नशिबाचा पण भाग मानला जातोय.
शेवट काही गोष्टी नशिबावरती पण असतात, पण जाता कुठपर्यंत तुम्ही?
आम्ही कटगुणपर्यंत, इकडं सातारा, इकडं हो कोयना डॅम, रासाटीपर्यंत आहेत.
पश्चिम महाराष्ट्रात सगळ्या म्हणजे. हम्म
आणि इथल्या आसपासचा परिसर आपला बऱ्यापैकी आहेत तसं, म्हणजे पॉईंट वगैरे भरपूर असतात सीझनला, उन्हाळ्यात सगळे शेतकरी उन्हाळ्यातच घेते ते पॉईंट, प्लॉटिंगला फक्त आता असते पावसाळ्यात वगैरे.
ते आता तुम्ही कसं होते पावसाळ्यामध्ये ज्या लाईन दाखवता त्या पावसाळ्यामध्ये किंवा इतर सीझन मध्ये बघितल्यानंतर ना त्या लाईनी उन्हाळ्यामध्ये त्या लाईनी कमी होतात.
कमी होतात, कमी होतात. आता कसं असतंय, पाण्याचा फ्लोअर जास्त आहे, पाऊस पडत असतो, त्यामुळं ते थोड्याशा लाईन जास्त असते, ते पर नंतर थोडंसं पाणी निम्म कमी झालं तरी निम्म पाणी गावते.
हा, बरोबर. तो पावसाळा असल्यामुळे
आता प्लॉटिंग पॉईंटला एक इंची एक एच पीचा पंप टाकला तर ते चालणार आहे,
गावते ना, असं कधी होत नाही ना की पावसाळ्यामध्ये पाणी लागलं उन्हाळ्यामध्ये पूर्णपणे कोरडं पडते असं नाही.
क्वचित एखादा भाग तसा होईल, पण बऱ्यापैकी नाही तसं होत.
होय, आता जर आपण हा इथला पॉईंट मित्रांनो बघू शकता, हा पॉईंट काढून इथं खाली नारळ आणि लिंबू ठेवण्यामागचं कारण
आप- आपण खुटी मारत नाही, खुटी मारतच नाही, कारण हे पाणी म्हणजे धन आहे, जलधन आहे.
हा कुठे मारणं बरोबर. हम्म.
त्याच्यामुळे खुटी मारले की त्याचा काय होतंय की चुकून नाही बसला पॉइंट की सगळं अं, बाकीचे शेतकरी म्हणा, सगळे नैराश्य येतं म्हणा, किंवा त्यांनी काहीतरी बोलणार, मग त्या त्यापेक्षा तसलं नकोच, ह्यातून काय पण होऊ द्या,
नाही रशीद, हा. म्हणजे शाब्दिक शाब्दिक असं म्हणजे खोटी ठोकली म्हणजे ह्यानं खोटी ठोकली असं शाब्दिक होऊ नये काय म्हणून आपलं चांगलं सुसंस्कृत पद्धतीने नारळ आणि लिंबू ठेवून आपलं करणं, याचं मागचं स्पेसिफिक रिझन असं काही नाहीये.
ते तेच की लिंबू वगैरे ठेवायचा. नाही नाही नाही. आता इथं आपण जो पॉईंट काढलेला आहे का नाही, एक चाळीस फुटाला एक लाईन लागेल म्हणून सांगितले आणि शंभर ते एकशे वीस दोन लाईन तुटतेली, जवळजवळ पाणी एकशे वीसच्या आसपास लागते आपल्याला इथं.
हा
आता अडीचशे फूट अडीचशे फूट एवढं अडीचशे फूट इथं बोर मारूया आणि नंतरचा व्हिडिओ तुम्ही पाठवू चला, काय विषय नाही.
इकडे बघून सांगा मोबाईल मध्ये ठेवून. हा होय. आता ते बरेच शेतकरी काय करतात की तुम्ही अंतर किती खोलवर असते त्याचं जास्त असतं, कमी जास्त प्रमाणात मारल्यावर पाणी लागत नाही.
अंतर अंतर तर तेच विषय होतोय. काय काय वेळी कसं होतं, लाईन एखादी खाली राहिली तर आम्हाला तिथपर्यंत जावं लागतं, पुन्हा ती लाईन काढून व्यवस्थित बघून बघायचं, नंतर न परत त्यांना सांगायचं बोरगाडी आणा, पुन्हा परत रिबोर, त्याचा खर्च वाढत असतोय.
हम्म.
त्यापेक्षा शेतकऱ्यांनी बऱ्यापैकी न थांबता थोडेसे अजून खोल मारलेली कधी पण फायदा होते.
दहा वीस फूट खोल मारली तरी काय अडचण
रिबोरचा खर्च दहा वीस पन्नास फूट मारले तरी चालतंय, पण कमी मारले तर त्याचा फायदा होत नाही शेतकऱ्यासनी, कमी होते. मग काय होतंय, कमी पाणी लागलेलं असतंय, मोठं पाणी खाली राहतंय, कधी पण मोठं पाणी वर लागत नाही, पाणी लागतं ते खाली अं, बऱ्यापैकी खाली मोठं पाणी लागतंय आणि वरती लाईन बारकी असते, त्या
नक्कीच. हम्म. खाली लहान लाईन वरती असतात, मोठ्या लाईनचं पाणी खाली असतं.
वरती असते, त्या मोठ खाली असते. त्यामुळे मग शेतकरी म्हणतात मग इतकं पाणी लागलं नाही, तुम्ही एवढं सांगितलेलं, त्याच्यामुळे थोडंसं इकडं तिकडं होतं,
तर शेतकरी मित्रांनो, ह्या चुका तर आपण केल्या नाही पाहिजेत. आपल्याला यांनी चुका सुद्धा सांगितल्या तर आपल्याकडून चुका काय होतात, यांनी सांगितलेल्या अंतरापर्यंत आपण मारतो आणि थांबतो तिथं पाणी न लागल्यामुळे, पण कदाचित त्याच्या खाली एक दहा वीस फुटांपर्यंत पाणी असू शकतं. म्हणजे तुम्ही तिथं न थांबवता खालीपर्यंत मारावं असे यांचं सांगणं आहे मित्रांनो. आणि चांगल्या पद्धतीने हे लोकांना मार्गदर्शन करतात. यांना स्वतःच्या आयुष्यात अनुभव आल्यामुळे इतर लोकांचं जे नुकसान स्वतःचं झालंय ते होऊ नये यासाठी हे चांगला पॉईंट काढून देतात, चांगली सर्व्हिस देतात आणि बोर मारताना सुद्धा तिथं ते उपस्थित राहतात.
उभे राहतात. हो.
उपस्थित राहून तुम्हाला पाणी किती खोलीवर लागणार आहे किंवा अजून किती खोदलं पाहिजे हे सुद्धा मार्गदर्शन देऊन तुमची बोर यशस्वी करतात. तर निश्चित तुम्हाला जर बोर मारायचे असेल तर यांना आपला नंबर, यांचा डिस्क्रिप्शन मध्ये नंबर दिलेला आहे, यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्या ठिकाणी त्यांना बोलवू शकता आणि तुमची सुद्धा बोर यशस्वीरित्या मारू शकता. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.